तर मंडळी, ही बघा, ही वनस्पती आपण बघू शकता, याला म्हणतात जंगली लाजाळू. हे बघा, खूपच भारी फुलं असतं याला आणि हे बघा अशी दिसायला असते. तर ही लाजाळू वनस्पती आहे, हिचं मी महत्त्व सांगतो आपल्याला. अगदी खूप घसा दुखत असेल किंवा गळे आले असतील, अगदी नाक जाम झालं असेल, गळा दुखत असतील, गळे आले असतील, त्याच्यासाठी ही वनस्पती आहे jangali lajalu. ही लाजाळू उपटून घ्यायची, वाळवून घ्यायची आहे आणि याच्या पानांची विडी बनवून प्यायचं आहे. कुठलाही घसा दुखत असेल, खूप नाक जाम झाला असेल, अशा परिस्थितीत याची विडी बनवून प्यायचं आहे, तात्काळ आराम मिळतो. अशी ही खूपच चमत्कारिक आयुर्वेदिक आणि उपयुक्त अशी वनस्पती, याला म्हणतात jangali lajalu. हे बघा, अशा खूपच भारी दिसायला असते. याची फुलं बघा. तर बघा, आत्ता अगदी फुलांवर आहे ती, त्याच्यामुळं आपण उपटणार नाही आहे. तर बघा, खूपच भारी अशी दिसायला, याची फुलं खूपच भारी आहेत. याप्रमाणे एकच नंबर आहे. बघा, खूपच भारी फुललेले आहे. तर अशा या वनस्पतीला आपल्याकडे काय म्हणतात किंवा आणखी काय उपयोग करतात, कॉमेंट सेक्शनमध्ये कळवावं, म्हणजे इतरांनाही माहिती होईल आणि मला देखील माहिती होईल. तर अशी खूपच सुंदर अशी jangali lajalu ही वनस्पती सध्या तरी तणनाशक फवारामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.
तर बघा, इथे मस्त असं फुलं पडून गेलेले आहेत आणि बीज धारणा पण झालेली आहे.
त्याच्यामुळं अगदी अशा जंगलात असेल तर ती जपवा, वाढवा आणि इतरांनाही सांगा. हे बघा, मिटले गेले पानं.